दुसरीकडे 1 जुलैपासून जीएसटी देखील लागू होणार आहे, पण त्यापूर्वी प्री जीएसटी ऑफरला ऊत आलेला आहे. लातूर असेल, उस्मानाबाद असेल, सोलापूर असेल, या सर्वच ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरती 20 ते 50% सूट देण्यात आली आहे. त्यामुळे वस्तू खरेदी करण्यासाठी ग्राहकांच्या रांगा लागलेल्या बघायला मिळतात. जीएसटीच्या पार्श्वभूमीवरती व्यापाऱ्यांनी जाहीर केलेल्या डिस्काउंट ऑफरला ग्राहकांनी देखील चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि लातूरच्या इलेक्ट्रॉनिक दुकानांमध्ये सध्या काय वस्तुस्थिती आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
खरं म्हणजे पॅनासॉनिक कंपनीला सांगायचं की जीएसटीचा हा सेल आहे, परंतु त्यांनी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगितलंय ग्रेटेस्ट सेल टाइम. 30 तारखेपर्यंतचा हा ग्रेटेस्ट सेल टाइम असणार आहे. पॅनासॉनिकच्या शोरूममध्ये आहोत आणि जीएसटी रोल आउट होते 1 तारखेला, म्हणून पॅनासॉनिकच्या प्रत्येक प्रोडक्टवरती ह्यूज अप टू 50% म्हणजे 50% डिस्काउंट ऑफर करण्यात आलेला आहे. आणि सोबतच तुम्हाला जीएसटीची आठवण राहावी म्हणून पॅनासॉनिकनी ग्रेटेस्ट सेल टाइम नावाचं हे गिफ्ट तुम्हाला दिलेलं आहे. राजेंद्र बाहिती आहेत या शोरूमचे मालक. हे जे सगळे तुम्हाला टीव्हीचे set, refrigerator, phone, streamer, AC हे सगळे जे दिसत आहेत ना प्रोडक्ट्स, या सगळ्यांच्या किमतीमध्ये मस्त म्हणजे ग्राहकांना खरेदीचा आनंद वाटावा अशा पद्धतीचे डिस्काउंट्स आहेत. जीएसटी ग्राहकांना फायदेशीर आहे.
हां, जीएसटीमुळे बराच फायदा होणार आहे ग्राहकांना.
बोलूया म्हणजे जीएसटी रोल आउट होते म्हणून.
हां, जीएसटी रोल आउट होत आहे म्हणून आणि त्यामुळं ग्राहकांनी ह्यावेळेस खरेदी करणं कधी चांगलं राहील, कारण पुढं रेट वाढणारच आहेत आणि आता कंपनीकडून एक गिफ्ट ऑफर चालू आहे आणि त्याचाही फायदा ग्राहकांना होईल.
ठीक आहे, म्हणजे आता 30 तारखेपर्यंत साधारणपणे तुम्ही नॉर्मल जो डिस्काउंट देता त्याच्यात किती वाढ झालेली आहे?
त्याच्यात नियर अबाउट 25 ते 50 टक्क्यापर्यंत, काय काय आयटममध्ये 15 टक्क्यापर्यंत पण आहे, 15 ते 50 टक्क्यापर्यंत ऑफर आहेत समजा.
बाय the way, हे पॅनासॉनिक कंपनीने जे दिलेलं गिफ्ट वाउचर आहे ना, ते आज जे कोणी खरेदी करतील म्हणजे 1 तारखेला जीएसटी रोल आउट व्हायच्या आधी, त्यांच्यासाठी हे फारच किफायतशीर आहे. ग्रेटेस्ट सेल टाइम, रांगा लागतील बहुतेक 30 तारखेला जीएसटी रोल आउट व्हायच्या आधी. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळे, स्वामी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Latur.